कालच्या सुमारास बदलापूर पश्चिम येथे एक बेवारस मृतदेह मिळाला आहे. एकंदरीत काय माहिती सांगाल आणि कशा प्रकारे ओळख पटली आहे का?
काल पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी मांजर्ली चौक येथे मांजर्ली गाव हद्दीमध्ये रस्त्यापासून एक शंभर मीटर अंतरावर नाल्याच्या बाजूला एक कचऱ्याचा ढीग होता. त्या ढिगामध्ये कचऱ्यामध्ये आणि वर माती वगैरे थोडीशी होती, त्यामध्ये एक महिला ची प्रेत मिळाली. सदर प्रेत आम्ही काढलं, काढून ते आम्ही पी एम केला. तर डॉक्टरांनी अंदाजे वय साठ ते पासष्ट वयाची महिलांची असल्याचे सांगितलेले आहे. सदर प्रेत हा डिकम्पोज झालेला होता, काही दिसत नव्हता, त्याची ओळख पटलेली नाही आहे. त्याबाबत आम्ही पी एम केलेला आहे, त्याच्याबद्दल सखोल तपास चालू आहे.
अ, सर, किती चॅलेंजिंग असतं जेव्हा एखादा बेवारस मृतदेह मिळतो? ओळख पटवणं किती चॅलेंजिंग असतं पोलिसांसाठी?
ज्यावेळी एखादा बेवारस मृतदेह मिळतो आणि डिकम्पोज झालेला असतो त्यावेळी त्याच्या चेहरा काही दिसत नाही, त्याची ओळख काहीच मिळत नाही, नुसतं सांगाडा मिळतो. त्यावेळी आम्ही पी एम करून डी एन एच्या ह्याच्याद्वारे जे मिसिंग आहे त्याप्रमाणे आम्ही चौकशी करत असतो. त्याप्रमाणे आम्ही पुढील तपास चालू आहे.